आदिवासी विद्यार्थ्यांना शिक्षण घेता यावे यासाठी आश्रमशाळा आणि वसतिग्रह चालवले जातात या आश्रमशाळा आणि वसतिग्रहांमध्ये मुलींना प्रेग्नन्सी टेस्ट करायला भाग पाडला जात आहे असा गंभीर प्रकार स्टुडंट फेडरेशन ऑफ इंडिया वेळ जे काही प्रकल्प अधिकारी आहेत गृहपाल आहेत या अधिकाऱ्यांच्या समोर हा प्रकार वेळोवेळी आणलेला होता हे प्रकार उघडकीस आणल्याच्या नंतर त्या आंदोलनामध्ये तर प्रकल्प अधिकाऱ्यांनी लेखी स्वरूपामध्ये एस ए सांगितलेलं होतं की विद्यार्थिनीच्या सुरक्षितेसाठी अधीक्षक आणि गृहपालांना गोपनीय नोंदी ठेवायला आम्ही सांगितलेलं होतं अशा स्वरूपाचं लेखी देखील प्रकल्प अधिकाऱ्यांनी एस एफ आयला दिलेलं होतं हा अत्यंत गंभीर असा प्रकार आहे याच्यामध्ये जर आपण पाहिलं तर ज्या काही लहान लहान मुलींना देखील प्रेग्नन्सी टेस्ट करायला भाग पाठला जात आहे प्रवेशाच्या वेळी मुलींकडनं अशा स्वरूपाच्या प्रेग्नन्सी टेस्ट करून घेतल्या जातातच परंतु जेव्हा मुली सुट्टीसाठी आश्रमशाळेतून वस्तिगृहातून घरी जातात आणि जेव्हा सुट्टी संपल्याच्या नंतर त्या आश्रमशाळा किंवा वस्तिगृहामध्ये येतात तेव्हा देखील मुलींना प्रेग्नन्सी टेस्ट करायला सांगितलं जात आहे म्हणजे इतका हा गंभीर प्रकार जो आहे या सगळ्या प्रकरणाची जेव्हा चर्चा झाली इंडिया जर्नलने जेव्हा याची बातमी केली आणि या बातमीच्या नंतर जेव्हा हा प्रकार सगळ्यांच्या समोर चर्चेमध्ये आला जे चोवीस तासने याची बातमी केली आणि जेव्हा याच्यावरती चर्चा झाल्याच्या नंतर राज्य महिला आयोगानं प्रकल्प अधिकाऱ्यांना पत्र दिलं आणि याचा खुलासा करण्यासाठी सांगितलेला आहे प्रकल्प अधिकाऱ्यांनी मीडिया समोर स्पष्टपणे असं सांगितलेलं आहे की अशा कोणत्याही स्वरूपाची लेखी व मौखिक स्वरूपामध्ये आम्ही आदेश कोणत्याही गृहपालांना किंवा मुख्याध्यापक किंवा अधीक्षकांना दिलेले आहेत तर हे प्रकार होतात का तुम्ही आदेश न देता हे प्रकार असं होतात म्हणजे सरळ सरळ प्रकल्प अधिकारी आपली जबाबदारी झटकत आहे अशा शेकडो मुली आम्ही उभ्या करू शकतोय की ज्यांच्या प्रेग्नन्सी टेस्ट झालेल्या आहेत ज्यांना प्रेग्नन्सी टेस्ट करायला भाग पाडले जात आहे मग हे कोणाच्या सामन्यावरून होतोय प्रकल्प अधिकारी म्हणतात की आमच्या सांगण्यावरून होत नाही आम्ही अशा कोणत्याही स्वरूपाचे हे केले नाहीये वसतीगृहांमध्ये आश्रम शहरांमध्ये आदिवासी मुलींची प्रेग्नन्सी टेस्ट केली जाते या संदर्भाचे सर्व पुरावे एस एफच्या जवळ आहे योग्य वेळी राज्य महिला आयोगासमोर देखील आम्ही ते पुरावे सादर करणार आहोत आदिवासी विकास विभागाचं आयुक्तालय हे नाशिकमध्ये आहे आणि या आयुक्तालयाचे आयुक्त स्वतः एक महिला आहेत आणि आयुक्तदाया आम्ही विनंती करू इच्छितो की हा जो काय सगळा एक प्रकार सुरू आहे मग आज हा प्रकार घोडेगाव प्रकल्प अंतर्गत सुरू आहे कदाचित हा प्रकार राज्यभरातल्या वेगवेगळ्या वे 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 शाळा वेगवेगळ्या वस्तिग्रांमध्ये देखील हा प्रकार सुरू असू शकतो याची दाट शक्यता आहे त्यामुळे या सगळ्या प्रकरणाची चौकशी ही राज्य पातळीवरती झाली पाहिजे प्रत्येक आश्रम आणि प्रत्येक वस्तिगृहामध्ये याची चौकशी झाली पाहिजे आणि त्या स्वरूपाचा जो काही रिपोर्ट आहे राज्य महिला आयोगाला देखील आमची एस एफ आयच्या च्या आम्ही विनंती करू इच्छितो केवळ प्रकल्प अधिकाऱ्यांकडनं हा अहवाल ऐवजी हो जे काही राज्याचं आयुक्तालय आहे त्या आयुक्तालयातून हा अहवाल राज्याच्या पातळीवरती मागितला जावा की अशा स्वरूपाचा कोणत्याही अनधिकृतपणे आदिवासी मुलींची ही जी काही प्रेग्नन्सी टेस्ट होते ही प्रेग्नन्सी टेस्ट तात्काळ थांबवण्यात यावी आदिवासी विकास विभाग आयुक्तालय आणि प्रकल्प कार्यालयांना आम्ही इशारा देऊ इच्छितो की ह्या ज्या काही टेस्ट होत आहेत ह्या ज्या काही मुलींच्या आहेत प्रेग्नन्सी टेस्ट तात्काळ बंद करण्यात याव्यात आणि ह्या जर बंद झाल्या नाही तर एस एफ आय अत्यंत तीव्र असं आंदोलन राज्यभरामध्ये उभं केल्याशिवाय राहणार नाही